कोणीही रेंगाळणार नाही. तसेच माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी परीक्षा केंद्राच्या शंभर मीटर परिघामध्ये जमावबंदीचे आदेश लागू केलेले आहेत. जर कोणी परीक्षा केंद्रापाशी रेंगाळताना दिसला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
आजपासून राज्यात उच्च माध्यमिक बारावी बोर्ड परीक्षा सुरू होत असून परीक्षेमधील गैरप्रकार टाळण्यासाठी व परीक्षा कॉपीमुक्त करण्याकरिता व परीक्षा केंद्र परिसरात शांतता व सुव्यवस्था राहावी म्हणून जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे चौवेचाळीस दोन लागू केले आहे. आजपासून बारावीच्या परीक्षा सुरू होत असून त्या अठरा मार्चपर्यंत चालणार आहेत. या कालावधीमध्ये परीक्षेच्या एक तास अगोदर व परीक्षा संपल्यानंतर एक तास या कालावधीपर्यंत परीक्षा केंद्र परिसरात व परीक्षेचे साहित्य ठेवलेल्या ठिकाणी मनाई आदेश लागू केलेले आहे. जेणेकरून या परीक्षा शांततेत व परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यात यावे, परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पडावी यासाठी परीक्षा केंद्राच्या शंभर मीटरपर्यंत हे कलम लागू राहणार आहे. या परिसरामध्ये झेरॉक्स मशीन, इंटरनेट सेवा, मोबाईल, वायरलेस, कॅल्क्युलेटर, संगणक हे साहित्य वापरण्यास प्रतिबंध करण्यात आले आहे. तलवाडा येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे केंद्रावर वीस हायालमध्ये एकशे बहात्तर विद्यार्थ्यांनी सहभाग तर त्वारितापुरी कला वाणिज्य विज्ञान विद्यालय येथे बारा हायालमध्ये दोनशे ब्याण्णव विद्यार्थीचा सहभाग आहे. आजच्या इंग्लिश पेपरला तलवाडा पोलीस स्टेशनचे सपोनी सोमनाथ नरके यांनी परीक्षा केंद्रावर चौक बंदोबस्त तैनात केला होता. यावेळी परीक्षा केंद्राच्या परिसरात तलवाडा पोलिसांनी ड्रोन फिरविला आहे.